रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कशा पद्धतीने वंचित असतो त्यांच्या हॅट्रिक रोखण्यासाठी?
हे बघा, त्यांना या भागातील लोकांनी त्यांना दोन वेळा विश्वास दाखवलेला आहे, परंतु ते विश्वासावर खरा उतरले नाहीत. आणि कोणताही समाज घटक असो आणि शंभर टक्के लोक या मतदारसंघातील त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांना कदापि वोट करणार नाही.
मिळवण्यासाठी काही प्रयत्न करणार?
मी असदुद्दीन ओवैसी साहेबांना पर्सनली ओळखतो आणि माझ्या त्यांची बोलणे चालू आहे. मी त्यांना पर्सनली मी रिक्वेस्ट करणार आणि लिहून त्यांनी आम्हाला सपोर्ट जाहीर करावे अशी मी त्यांना विनंती करणार.
गेल्या दहा वर्ष तुमचा जो व्हीआरएस मुद्दा तो न्यायप्रविष्ट आहे.
धुळे धुळे एक
व्ही आर एसचा मुद्दा तुम्ही सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीस मध्ये मी व्ही आर एस दिलेला आहे. राज्य शासनाने रेकमेंड केले, केंद्र सरकारने रिजेक्ट केलेले आहे. त्याच्या विरोधात आमची लढाई चालू आहे, हायकोर्टामध्ये चालू आहे, हायकोर्टामध्ये अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा यावेळी सुनावणी चालू आहे. दोन चार दिवसात तो क्लिअर होऊन जाईल. आणि हे सगळे जो माहिती आहे मी इथले जे रिटर्निंग ऑफिसर आहे, जिल्हा निवडणूक अधिकारी, त्यांना मी अवगत केलेले आहे. मी काही लपविलेलं नाही.
सर, धुळे लोकसभा.
भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे एकही नाण्याचे दोन बाजू आहे. एकाने आतापर्यंत राज्य केले आहे, त्यांनी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक न्याय दिलेला नाही आणि दुसरा पक्ष दहा वर्षापासून आमच्या मानगुटीवर बसलेला आहे आणि सर्वत्र महिलांच्यावर असो, शेतकऱ्यांच्यावर असो, दलितांच्यावर असो, आदिवासींच्यावर असो, मुस्लिमांच्यावर असो, पिछडे जे वर्ग आहेत, ओबीसी जे आहेत त्यांच्यावर असो, सर्व घटकावर त्यांचा अन्याय चालू आहे. ते अन्याय मिटविण्यासाठी आणि जो प्रस्थापित काँग्रेस जो आहे त्याला सुद्धा बाहेर करण्यासाठी हे वंचित बहुजन आघाडी जे सर्व वंचितांचा न्याय देण्यासाठी जन्मलेला आहे, त्या पक्षाने मला निवडलेला आहे. मी माझ्या भाग्य समजतो आणि त्यांनी मला धुळेच्या लोकांची सेवा करण्याची जी संधी दिली आहे त्यांच्यासुद्धा मी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मी सुद्धा धन्यवाद. काँग्रेस आणि भाजप आहे, जर को- भाजप सत्तेमध्ये आहे तर तो ए टीम आहे आणि काँग्रेस जर बाहेर आहे तर तो बी टीम आहे. जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये येईल तर काँग्रेस ए टीम होईल आणि भाजप बी टीम होणार. बाकी जे स- जे पक्ष आहेत ते स्वतंत्र पक्ष आहेत. आले लक्षात? बी टीम आहेत ना सी टीम आहे ना डी टीम आहेत. वंचित बहुजन आघाडी असो, बाकी जे पक्ष आहेत त्यांचं सुद्धा मी नाव घेतो. एम I am असो किंवा बाकी न्याय देणारे जे पक्ष आहेत इतर राज्यामध्ये, डी एम के आहेत किंवा इतर आहेत, ए I D M K आहेत किंवा टी एम सी आहे किंवा एस पी आहे किंवा बी एस पी आहे, हे सगळे स्वतंत्र पक्ष आहेत आणि ज्या ज्या घटकासाठी न्याय देण्यासाठी जे जन्मलेले आहे त्या घटकासाठी न्याय देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मग त्यांना ते नाव दिले जातात. तुम्हाला माहिती आहे की सुरतचा पॅटर्न झाला, इंदौरचा पॅटर्न झाला आणि कोण निवडल्यानंतर आज कोणत्या पक्षात आहे तो दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार. हे जे दोन पक्ष जे आहे ना, इकडच्या बाजूचे तिकड लोक जातात आणि तिकडच्या बाजूचे लोक इकडे जातात. ए पक्ष आहे आणि तो बी पक्ष आहे. बाकी आम्ही सर्व जे आहे ते आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.